नमस्कार मंडळी, तर आज आपण सगळं आवरून चाललेलो आहे मळ्यामध्ये.
गारा असो का पाणी असो, चिखलाचं जातेच गावात. गावात जाणं काही सोडत नाही. काय झालं?
फोन देऊ इकडे.
फोन काय करते?
काय काय माझ्या मला आजची देऊ.
बर बर.
बाबाला काय कळतं त्या फोन मध्ये घेऊन दे.
किती सोटी पाणी जाणार? चला चला. कुठे जाणे आम्ही शाळेकडे?
शेतात जायच्या अगोदर मी आले दुकानामध्ये, तर मला ड्रेस घ्यायचा होता. तर हा ड्रेस मी चॉईस केला आणि आता जायचं आहे मळ्यामध्ये. गावाजवळून 2च मिनिटाच्या अंतरावर आता आपलं शेत आहे, तिथं जायचं आहे. शेतात आल्यावर सगळ्यात पहिले मंदिर आहे, मंदिरात देवीचं दर्शन करून आणि मग वावरात कामाला लागायचं. मंदिरात आले, देवीचं दर्शन केलं आणि मग आता जायचे वावरात काँग्रेस कापायला. मम्मी वावरात गेलेली आहे. इकडच्या शेतात आल्यावर सगळ्यात पहिले वावरात जायच्या अगोदर मंदिरात दर्शन करून मग.
काय झालं? वरडू नका. बापून चारा नाही टाकला का तुम्हाला? काय झालं वरडायला? पिशवी कुठं लावू आता माझी? हा, इथं माझी पिशवी ठेवून देते आता. ओके, बाय बाय. शांत बसा रे. हा, बर बर बाहेर.
हा, जायचं
हा, जा जा. मी बाहेरून दर्शन घेतलं मग पहिले. हे ना वर ठेवू का?
हा हा.
मंदिरात गेलते मम्मी दर्शन करायला.
मंदिरात लांबून दर्शन करायला होत नाही.
हा.
कोणत्या कामाला लगेच दर्शन बी.
आता एवढी तहान लागली, मळ्यात तर पाणीच नाहीये. मग आता मोटर चालू करून घेतली. मोटर चालू केलेली आहे आणि आता पाणी तर तिकडे चाललं. तर मग आता तिथे बघता कॉक जवळ भांड भरून घेते प्यायचं पाणी. पाणी भांड भरते. बापून काही पाणी भरून ठेवलं नव्हतं मम्मी. बापूला फोन केला, बापू म्हणे मोटर चालू करून घे म्हणे. मग चालू करून भांड भरलं. बाय बाय, आम्ही आता चाललो घरी. <laughs> भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बोल तरी. कुत्रे.